जय शिवराय बाबा.
जय शिवराय.
बाबा कुठून आले तुम्ही?
आम्ही लातूरवरून आलो.
लातूर. कशासाठी आले?
आम्ही आमच्या हक्काचं आरक्षणासाठी आलो.
हो, आत्ता कुठे आहात तुम्ही?
आम्ही आत्ता मुंबईच्या शिवली रेल्वे स्टेशनला.
रेल्वे स्टेशनवरती. या पावसाचं वातावरण कसं आहे?
पावसाचं वातावरण खूप प्रमाणात आहे.
पाऊस चालू आहे. आणि आझाद मैदानावरती तुम्हाला केव्हा जायचंय?
आझाद मैदान आता निघालो होतो आम्ही आता.
आणि असं पण ऐकायला येतंय की आझाद मैदान तर फुल झालंय.
आझाद मैदान फुल झालं तरी बी आम्ही बाहेरच्या बाजूने थांबू. आम्ही
बाहेर आरक्षण घेऊनच जाणार का?
आरक्षण घेऊनच जाणार.
तर तुम्ही ते हाकेंना काय सांगाल? हाके आपल्या
हाकेंनी इथं मुंबईमध्ये येऊन बघायला पाहिजे पब्लिक काय.
हा, पण मग तुम्ही काय संदेश द्याल?
हाक्यांना संदेश द्यायची गरज नाही, त्याला दिसन संदेश.
हाके असं पण म्हटले की मनोजदादांच्या प्रति आंदोलन मी करणार आहे मुंबईमध्ये. त्याबद्दल
शंभर कारण आपण आता आमचं आंदोलन झाल्याच्या नंतर करायला पाहिजे.
त्यांचं आंदोलन आपल्याला माहित आहे, पाववडी खाऊन असतं, पण मग <laughs> ठीक आहे. तर दादा तुम्ही कुठून कुठून आलात?
आम्ही बीड, पुणे.
बीड. आपण जर पाहिलं तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी असं सांगितलं की मनोजदादा पाटील जरी मुंबईत आले तर त्यांना प्रशासन पाहून घेईल, म्हणजे जी काही गर्दी होणार आहे त्याला प्रशासन पाहून घेईल. याबद्दल तुम्ही काय सांग, म्हणजे तुम्हाला एका साईडने धमकी देण्याचा प्रयत्न होतोय का सरकारकडून?
धमकी देण्याचा प्रयत्न आहे ना थोडक्यात सरकारचा.
सरकार आमचं मायबाप आहे, सरकारनेच आमचं काही पाहावं लागेल ते. आणि आम्हाला नियमात नियमात आहेत आम्ही ती तर सरकारनं आम्हाला हक्काचं आमचं आमचं आरक्षण देऊ. आम्हाला कुणाच्या काही देणं घेणं नाही, आम कुणा कुणाच्या विरोधात तर आम्ही नाही. आम्ही मराठा समाज आहे, सरकारच्या विरोधात सध्या नाही.
सरकारच्या विरोधात नाही,
सरकार आमचं मायबाप आहे, सरकारने आम्हाला ते आमचं जे हक्काचं आहे, आम्ही ज्याच्यासाठी आम्ही परेशान आहेत, रडतो तर आम्ही आमच्या लेकरा बाळासाठी करतो.
आपण याच्या अगोदर पण मुंबईमध्ये आलो होतो तेव्हा पण आपण परत गेलो, तसं आता तर होणार नाही ना?
आता आम्ही आज परत जाणार नाही.
नाही.
आम्हाला सरकारनं सर्व लोक आमच्या समाजाला एकदाच कायमचं मारून मिटवून टाकावं, हे आम्ही इथे देशातले नाहीत असं सिद्ध करावं आम्ही आम्हाला त्यांनी सरकारनं. फडणवीस
एकंदरीत जर आरक्षण भेटेपर्यंत तुम्ही मुंबईमध्येच राहणार?
मुंबईमध्येच राहणार, आम्ही कुठेही जाणार नाहीत. आमचा कुठलाही एक घटक जाणार नाही, एक कुठला व्यक्ती जाणार नाही. आम्ही आमच्या हक्कासाठी लढण्यासाठी आलेलो आहे. अशा एवढ्या धो धो पावसात सध्या आम्ही इथं आहेत या वेळेला, आत्ताच्या साडेचारची वेळ झाली.
हो, आता आपण पाहिलं तर बाहेर खूप पाऊस चालू पण आहे. तर काय काय सांगाल तुम्ही आपल्या मराठा बांधवांविषयी?
मी एक धनगर समाजाचा मुलगा आहे आणि आम्ही हिंगोली जिल्ह्यातून आलेलो आहे. ते मराठा आरक्षण हे मिळालंच पाहिजे.
सर्वात अगोदर तुमचं आपल्या चॅनलच्या माध्यमातून स्वागत. तुम्ही एक धनगर समाजाचे असून आमच्या मराठा समाजाला पाठिंबा दिला, हे खूप अभिमानाची गोष्ट आहे.
धन्यवाद.
ठीक आहे. तर अजून पण आपले शेतकरी बांधव आहेत.
तुम्हाला काय वाटतं, मराठ्यांना आरक्षण मिळावं का?
मराठ्यांना आरक्षण हे मिळालंच पाहिजे, काहून त्याच्या हक्काचं आहे.
त्यांची मागणी योग्य आहे का?
त्यांची मागणी योग्य आहे.
योग्य आहे, योग्य आहे.
अ, सरकार जे मराठ्यांसोबत खेळ खेळतंय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हे बरोबर नाही, हे चुकीचं आहे. त्या इथं आरक्षण मिळालं पाहिजे.
सरकार
हाकेला तुम्ही नेता मानता का तुमचा?
नाही.
सरकार
लक्ष्मण हाकेला तुम्ही
नेता मानता?
नाही नाही
नाही.
नाही. अ, मग लक्ष्मण हाके जे स्वतःला ओबीसी ओबीसी नेता म्हणून घेत आहे, ते कोणासाठी घेत आहे?
ते गद्दारपणी
ते स्वतःसाठी घेते, समाजासाठी सध्या नाही. लक्ष्मण हाके जे आ- तो नेता समजतो तो स्वतःचा नेता आहे, तो समाजाचा, त्यांच्या समाजाचा सध्या नाही. त्यांच्या समाजात तळागाळातील जे आहे त्यांच्या समाजाचे, त्यांच्यासाठी तो काय करतो?
आपण पाहिलं तर हा, त्यांचा समाज पूर्णपणे आपल्या अ, मनोजदादांच्या पाठीमागे आहे.
घोषणा द्या, घोषणा.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा,
आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.